मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबाची नवरात्र आणि देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत सहा दिवस नवरात्री असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. यंदा चंपाषष्ठी सात डिसेंबरला म्हणजेच उद्या शनिवारी असणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबाचे नवरात्र म्हणून ओळखले जाते. हा भगवान शंकरांच्या अवतारांपैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. आपण आता चंपाषष्ठीचे महत्त्व बघूया की चंपाषष्ठी का साजरी केले जाते. भगवान खंडोबाच्या मल्य आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. षष्ठी तिथीचा प्रारंभ हा सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी होणार आहे. षष्ठी तिथीची समाप्ती ही सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते षष्ठीपर्यंत हा उत्सव साजरा करतात. या सहा दिवसात मार्तंड देवाजवळ नऊ तेलाचे दिवे लावले जातात. तसेच विधिवत खंडोबाची पूजा करून आरती म्हटली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी अनेक धान्यांचे पीठ, गव्हाचा रोडगा आणि वांग्याचे भरीत नैवेद्य म्हणून अर्पण केल्या जाते. तसेच दिवे ओवाळण्याची देखील पद्धत यामध्ये आपल्याकडे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याकडे चंपाषष्ठी संपूर्णपणे साजरी केली जाते. चंपाषष्ठीची सुरुवात ही जरी सहा डिसेंबरला होणार असली तरीही उदयातिथीनुसार सात डिसेंबर शनिवारी रोजी आपल्याला चंपाषष्ठी साजरी करायची आहे. जेजुरीतील खंडोबा मंदिरात हा उत्सव खूप थाटामाटात आयोजिला जातो. या निमित्ताने खंडोबाच्या देवाला हळद, फळे, भाजीपाला अर्पण केला जातो. येथे जत्राही भरवली जाते. तर अशा पद्धतीने संपूर्ण चंपाषष्ठीची माहिती आपण बघितलेली आहे. तर उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत. बघा, मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, त्रास, दोष, अडचणी आहेत तर ते दूर व्हावे, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी असं प्रत्येक आईला वाटत असतं. माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, त्यांच्यावरती असणारे सर्व जे काही त्रास आहेत तर ते दूर व्हावे, यासाठी प्रत्येक आई प्रयत्न करत असते. तर उद्या चंपाषष्ठी हा जो दिवस आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे. आपल्या मुलांवरती कुलदेवाची कृपा व्हावी, कुलदेवीची कृपा व्हावी आणि त्याचबरोबर त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी यासाठीच आपल्याला हे जे आपल्या मुलांसाठी उपाय आहे तर ते करायचे आहे. मुलं काय करतात, खूप अभ्यास करतात पण तरीही त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा अभ्यास करूनसुद्धा त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही. खूप कष्ट करतात, खूप मेहनत घेतात, उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही मनाजोगती नोकरी मिळत नाही.
किंवा लग्न जमण्यामध्ये अडचणी येत असतात. हे का होऊ शकतं तर काहीतरी ग्रह कुठेतरी कमजोर झालेले असतात किंवा नजर लागलेली असते. नजर ही फक्त बाहेरच्यांचीच नाही तर आपल्या घरातील व्यक्तींची सुद्धा नजर लागू शकते. तर त्यासाठीच हे जे दोष आपल्याला जाणवत आहेत, आपल्या घरातील व्यक्तींमध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती आपल्याला जाणवतात, मुलांमध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती आपल्याला जाणवत असतात, मुलं बघा खूप हट्टी असतात, चिडचिड करतात किंवा आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही, या समस्यांमुळे प्रत्येक आईवडील कंटाळून जात असतात. तर त्यासाठीच हा एक प्रयत्न आपल्याला करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला सुद्धा अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम हा उपाय आपण कशासाठी करत आहोत तर बघा, मुलांना जी नजर लागलेली असते, बाहेर गेल्यानंतर मुलं अशी काही ॲक्टिव्हिटी करतात ना, त्यामुळे आपल्याला त्यांचं कौतुक वाटत असतं किंवा बाहेरच्या लोकांना सुद्धा मुलांचं कौतुक वाटत असतं. तर त्यासाठीच त्यावेळेस काय होतं की हे जे नजर दोषाचे त्रास आहे तर ते चालू होत असतात. त्यामुळेच आपल्याला हे जे नजर दोषाचे त्रास आहे तर ते दूर व्हावे किंवा आता जो मुलगा आपला बाहेर पडलेला आहे तर तो सुखरूप घरी यावा, त्याच्या जीवनामध्ये कधीच कोणतं संकट येऊ नये, त्याचे ग्रह कुठेतरी कमजोर झालेले आहे तर ते दूर व्हावे, तर त्यासाठीच आपल्याला मुलांसाठी हा एक दिवा लावायचा आहे आणि त्याचबरोबर मुलांवरनं काही वस्तू आपल्याला ओवाळून टाकायच्या आहेत, त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओत आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम हा उपाय तुम्ही कोणासाठी करू शकता तर कोणाहीसाठी तुम्ही करू शकता. तुमचा मुलगा कितीही लहान असला किंवा कितीही मोठा असला तर त्यांच्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. आता बघा, तुम्हाला मुलगी असेल किंवा मुलगा असेल तरीही चालेल, तर तुम्ही त्यांच्यासाठी हा उपाय करू शकता. तर उद्या तुम्हाला दिवा तयार करायचा आहे. आता हा दिवा कशाचा तयार करायचा आहे, गव्हाचं पीठ आणि बाजरीचं पीठ एकत्र करून तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तयार करायचा आहे. आता तुम्हाला जर एकच मुलगा असेल तर एका मुलासाठी तुम्हाला दोन दिवे तयार करायचे आहे. दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी चार दिवे तुम्हाला तयार करायचे आहे किंवा मुली असेल तर एकासाठी दोन, दोन मुली असेल तर दोनासाठी चार, असे आपल्याला म्हणजे एका व्यक्तीसाठी दोन दिवे दुप्पट संख्येमध्ये आपल्याला तयार करायचे आहे. गव्हाचं पीठ आणि बाजरीचं पीठ एकत्र मिक्स करायचं, ते मळायचं. मळत असताना त्यामध्ये आपल्याला चुकूनही मीठ टाकायचं नाही, हळद तुम्ही टाकू शकता आणि फक्त अशा पद्धतीने साध्या आपल्याला जे दिवे असतात तर ते तयार करून घ्यायचे आहे.
आता हे दिवे तयार झाले की त्यानंतर तुम्हाला यामध्ये वात टाकायची आहे आणि त्यानंतर आता या दिव्यांना काय म्हणतात तर नागदिवे म्हटलं जातं. आता हे जे नागदिवे आहेत तर ते घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी सुद्धा आपण लावू शकतो. म्हणजे आता तुमच्या घरामध्ये जर पाच व्यक्ती असेल तर पाच व्यक्तींसाठी तुम्ही दहा दिवे तयार करायचे आहे. दुप्पट संख्येमध्ये आपल्याला दिवे तयार करायचे असतात. दिवा जो असतो तर तो बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. तर अशा पद्धतीने हा दिवा जो आहे तर तो तयार केला की त्यानंतर काय करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही आहे, साधा दिवा तयार करायचा आहे गव्हाचा आणि बाजरीचा. त्यानंतर मुलांना बसवायचं आहे आणि याचं ह्याच दिव्याने तुम्हाला मुलांचं औक्षण करायचं आहे. म्हणजे मुलांना ह्या दिव्याने तुम्हाला ओवाळायचं आहे. पहिल्या मुलासाठी एका ताटामध्ये दोन दिवे घ्यायचे किंवा मुलीसाठी दोन दिवे घ्यायचे आणि याने तुम्हाला त्यांना ओवाळायचं आहे. ओवाळून हे जे दिवे आहेत तर ते तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन यायचे आहे आणि घराच्या बाहेर तुम्हाला जिथे व्यवस्थित वाटेल तिथे तुम्ही ते ठेवू शकता. तर अशा पद्धतीने एकेका मुलासाठी सेपरेट सेपरेट तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. दोघांसाठी तुम्हाला चार दिवे घ्यायचे आहे हे लक्षात ठेवा, म्हणजे दुप्पट संख्येमध्ये दिवे घ्यायचे आहे. त्यानंतर दिवे ओवाळत असताना एक मनामध्ये भाव ठेवायचा की माझ्या मुलांचे जे काही समस्या आहे, आजारपण असेल, दुःख असेल, संकटे असेल, अडचणी असेल तर ते दूर झालेले आहे, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती झालेली आहे, त्यांना यश मिळालेलं आहे, सर्व दोष विघ्न संपलेले आहे, असा भाव आपल्याला ठेवायचा आहे आणि हे दिवे आपल्याला बाहेर ठेवायचे आहे. त्यानंतर दिवे बाहेर ठेवत असताना तिथे सुद्धा तुम्हाला त्या दिव्याला नमस्कार करून आणि परत प्रार्थना करायची आहे. दिवे विझले की दिव्यातली जर वात शिल्लक असेल तर काय करायचं, ती जी वात आहे तर ती काढून तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायची आहे. आणि ह्या पिठाचं काय करायचं तर तुमच्या आजूबाजूला जर कुठे गाय असेल तर गायीला हे जे पीठ आहे तर ते तुम्हाला खाऊ घालायचं आहे. गाय नसेल तर एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली किंवा कोणत्याही झाडाखाली तुम्ही जर टाकून दिलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा जो दिव्यांचा उपाय आहे तर तो आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि त्याचबरोबर मुलांच्या जीवनातील सर्व जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, करून बघा. श्री स्वामी समर्थ.